आणि या नोटाबंदीमुळे सर्वात जास्त परेशान कोण झालेलं असेल तर ते बिल्डर, रिअल इस्टेटवाले. खरं तर जास्तीत जास्त पैसा कॅशमध्ये लोकांकडनं घेण्याचा यांचा आग्रह असतो, परंतु रिअल इस्टेटवाल्यांना नरेंद्र मोदींच्या नोटाबंदीच्या निर्णयामुळे चांगलाच दणका मिळाला आहे.
नोटबंदीनंतर बिल्डरांचा बाजार थंड. काळा पैसा घेण्यात मोठा अडथळा. मुंबई, ठाणे, पुण्यामध्ये घर घ्यायचं म्हटलं की अंगावर काटा येतो, कारण बिल्डर 40-60 फॉर्म्युला पुढे रेटतो. म्हणजे घराची 40% रक्कम ब्लॅकने तर 60% व्हाईटने. पण मोदींनी 1500च्या नोटांना हद्दपार केलं आणि हे ब्लॅक अँड व्हाईटचं मशीन बंद झालं. लोकांकडे रोखीत द्यायला पैसे नसल्याने महिन्याभरात रिअल इस्टेटचा व्यवहार 70% मंदावलाय. ठाण्यात महिन्याला 1000 लिव्ह अँड लायसन्सचे करार व्हायचे, पण नोव्हेंबरमध्ये फक्त 443 लिव्ह अँड लायसन्सचे करार झालेत. जमीन, फ्लॅट खरेदी विक्रीचे व्यवहारही जवळपास 500-600च्या घरात असायचे. नोव्हेंबरमध्ये फक्त 275 प्रॉपर्टीचे व्यवहार झालेत. त्यामुळे प्रॉपर्टी एजंट, बिल्डर नाराज आहेत, पण अजूनही कुणीही सगळा व्यवहार व्हाईटच्या पैशाने करायला धजत नाही, हे सुद्धा सत्यच.
प्रत्येक ठिकाणी जवळपास 50 खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. यामध्ये जमीन खरेदी विक्री असेल, घराची खरेदी विक्री असेल आणि शहरातील प्लॉटची खरेदी विक्री असेल, असे सगळे एकूण 50 व्यवहार होतात आणि प्रत्येक ठिकाणी साधारणपणे 50 ते 60 लाखांचा महसूल या ठिकाणी शासनाला मिळतो. म्हणजे दररोज या ठिकाणी जवळपास 2.5 कोटीचा महसूल मिळत होता. मात्र नोटबंदीच्या निर्णयानंतर इथले जे व्यवहार आहेत ते पूर्णपणे या ठिकाणी ठप्प झालेले पाहायला मिळत आहेत.
मुंबापुरीची जशी अवस्था आहे तशीच औरंगाबादच्या जमीन खरेदी विक्री व्यवहारांची. औरंगाबादेत 5 ठिकाणी मिळून महिन्याला 250 जमीन आणि फ्लॅट खरेदी विक्रीचे व्यवहार व्हायचे. नोव्हेंबरमध्ये फक्त 50 प्रॉपर्टींची खरेदी विक्री झाली आहे.
त्यांनी जे बुकिंगचे आमच्याकडे 2 लाख 5 लाख रुपये दिलेले आहेत ते आता आम्हाला परत मागतायत की बुवा आता साधारण मार्केटमध्ये असं वातावरण आहे की आता जी बुकिंग आहे आणि जे आत्ताचे रेट आहेत ते साधारण 30 ते 40% रेट कमी होणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता आम्ही जे आता मार्केटची जी लँडची कॉस्ट आहे ते आहे त्याच्यावरती अजून म्हणजे मार्केटमध्ये आता सध्या मी सकाळी 2 साईड बघून आलो, पण लँड कॉस्ट काही कमी होत नाही, त्या आधारे म्हणजे आणि बुकिंग आमची काहीच होत नाही.
1500च्या नोटा हद्दपार झाल्यानंतर घरांच्या किमती घसरणार असल्याची चर्चा आहे. मात्र त्यात फारसं तथ्य नसल्याचा दावा बिल्डरांनी केलाय.
हे एक महिन्यामध्ये भरपूर अडचण आल्या साहेब, एवढा अडचण आल्या, काही पैशाचे व्यवहार झाला नाही, काही कोणी पार्टी आला नाही घ्यायला द्यायला, कोणी फोन वाजवलं पण नाही. ह्याच्याबद्दल मी मोदीच्या समर्थनमध्ये आहे, मगर मी ह्याच्याबद्दल काही धंदा पाणी बिझनेस लय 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 थंड आहे. ह्याच्याबद्दल मी काय आता काय सांगू.
विरोधकांच्या दाव्यानुसार फक्त 6% काळा पैसा कॅशमध्ये आहे. बाकीचा पैसा बिल्डर, नोकरशहा आणि नेत्यांनी स्थावर मालमत्तांमध्ये लपवलाय. आता त्यातून आणखी काळा पैसा निर्माण होऊ नये यासाठी जमीन खरेदी विक्री आणि फ्लॅट्सचे व्यवहार कॅशलेस करण्याची जबाबदारी सरकारची आहे. कृष्णा केंडे, गणेश ठाकूरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.